सुटला गट क्रमांक 22 सुटला. म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान या मैदानातला 22 पळतोय.
होय, खाली खाली कोण गावले बघा.
दोघं बाद झाले. इकडं चौघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. चार जणात कोण होतो?
कोण सीमीला पात्र लढत.
अतिशय सुंदर. अलीकडं लखन आणि पलीकडं बारी.
घ्या लगेच 23 मागे लावून घ्या.
द्या पंच निकाल.
खाली पडलंय त्याला लागलंय का बघा.
सचिन ड्रायव्हर आत्ताचा निकाल.
होय मधनं चालणार. माग 23 वळलाय. होय मधनं चालणार.